फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
Ganpati भिजले.
आम्ही तर आता पुर्तुगेज सुद्धा असताना असो रस्तो बघूंक ना. बारीक रस्तो असलो खरो, पूण काय हा की घाण केला, सगळ्या लोकांक वाट त्रास. सरकार बघणार ना, सरकार थंय रावता आणि असा करतो आणि तसा करतो म्हणून सांगता कळ्ळें का?
ओके.
फाटी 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 फुडें
तूं
सादारण ह्यो रस्तो तेंच्यांनी खणपाक एप्रिलान स्टार्ट केलो. जो तेचा काम गेल्या वर्सा सुरू केल्ला तेंच्यांनी, तो गेल्या वर्सा सुरू जालो आनी मागीर पावसान तेंच्यांनी स्टॉप केल्ला. परत जर ह्यो रस्तो तांकां ह्या काम पायपलायनाचो सुरू करूचो आहला जाल्यार तेंच्यांनी ऑक्टोबर ते नोव्हेंबरान स्टार्ट करूंक जाय आहला. जेव्हा पावस देगेक येयला मे म्हयन्यान, पावस केव्हा सांगोन येयना ना, हेंच्यांनी एप्रिलान स्टार्ट केला. म्हाका दिसता 19 एप्रिलाक हेंच्यांनी काम स्टार्ट केला, त्या ऑक्टोबरान जावंक जाय आसला. ताका लागून ही परिस्थिती. जर त्या वखतार तेंच्यांनी जर पायपलायन ऑक्टोबरान स्टार्ट केल्ली जाल्यार इतक्या पायपलायन घालून सोंपतली आसली आनी येता त्या काळान ता आमकां डांबरीकरण करूंक गावतलो आसलो. त्या योग्य त्या वेळार त्या काम सुरू जावंक ना, ताका लागून हे आमकां त्रास जातात. आमकांच न्हू, प्रत्येक लोकांक. हते देगेक पार्से हायस्कूल आहा, त्या शाळेंतली भुरगीं चलत येतात. जेव्हा हयसून गाडी ट्रॅव्हलिंग जाता, त्या भुरगीं वयतना तेंचे तांबडे तांबडा पाणी तेंचेर पडटा आनी तांकां खूब त्रास जाता. ताका लागून आमी आयज आमी सगळे युवक दिपकाच्या अंडर आमी सगळ्या शेतकऱ्यांक घेतलो आनी हयसर आमी शेतां लावंक आयज घेतले. आमी मागतो की सरकाराक येता ते बेगिना आमचो ह्यो रस्तो करून दिवपाचो.
आमी दर दिसा पळयता हांगासर की ह्या रस्त्याची दिसान दीस सारकी म्हणजे परिस्थिती अशी जाल्या की दयनीय अवस्था जाल्ली आसा आनी आतां चतुर्थी, गणेश चतुर्थी सारकी तेंकलेली आसा. ह्या रस्त्याची जर दशा पळयली जाल्यार हांगासून जशें तुमी म्हटल्यार तशें हांगासून वचणाऱ्या प्रत्येक नागरिकाक, हांगासर जो रहदारी करणारो, मागीर तो विद्यार्थी आसात, कामगार आसात किंवा लेमॅन हांगासरलो जो येता वयता जो आसात पळय, हेका डे टू डे ही समस्या झेलची पडटा. आज आमी एक सिम्बॉलीक पिसफूल प्रोटेस्ट करपाचो ठरयलो आनी जशें पार्से हो शेती प्रधान गांव आनी अशें आमी सरकार किंवा PWDच्या तात्काळ निदर्शनान हाडूंक सोदता की ह्या रस्त्याची जी रहदारी करपाक, ट्रान्सपोर्टेशन करपाक जेची गरज आसा, जेचो टॅक्स पे केल्लो वयता, ह्या ह्या रस्त्याची परिस्थिती आज पळयली जाल्यार सादारण आमची वांयगणी शेती कशी जाल्या. आनी ताका लागून आमकां दिसलें की आज आमी एक सिंबॉलीक प्रोटेस्ट हांगासर तरवो लावन करची म्हणून. आनी हांगासरले तरुण एकवटले की जे हांगासर डेली हांगासर पळयता. काल हांगासर एक गाडी सुद्दां आपसान हेवटेन तेवटेन वचून एक्सिडंट जालो. आनी हें पळोवपाक गेलें जाल्यार खरेंच म्हणजे हालाकीची परिस्थिती ही ह्या आतांच्या शासकीय सरकारान म्हण किंवा हांगासरल्या पीडब्ल्यूडीन करून दवरल्या. खरें म्हणशी जाल्यार हो रस्तो आसलो हो 15 मार्च किंवा एप्रिला नंतर आनी हेका खणोंक येवंक जायनासले. आमी पळयलें हे 15 मे नंतर खणपाक येयले आनी ताका लागून ही परिस्थिती जाल्या. आनी हांगासर जे जे पीडब्ल्यूडीक आसलेले इंजिनियर्स बीन आहा, हेंचे सुद्दां हेचेर तीळ मात्र हेचेर लक्ष ना आनी तेच्या लोकप्रतिनिधींचेर नाच ना. आमी काल पळयलें, आमच्या 15 ऑगस्टाक हांगासर आमचो आमदार येवन गेलो. तेणें सांगलें की 3 म्हयने खंय एखादी फायल मूव करपाक लागता. सॉरी, 3 म्हयने न्हू, 3 वर्सां. 3 वर्सां म्हणजे असो प्रश्न पडपाक लागलो की ती आदल्या काळांतले जशे ब्रिटीश टायमार कशें अजून काही इंडियेंतले जर आमी रस्ते किंवा काही जे ब्रिजीस पळयले जाल्यार इंग्लंडाक धाडचे पडटा, कारण तेंचे आर्किटेक्चर थंयसून जाल्ले. तशें हे कदाचित 3 वर्सां जाल्यार पोर्तुगालाक बीन धाडचें पडटा काय कितें काय, हांगा डांबर कशें घालचें ते. ही ह्या रस्त्याची परिस्थिती आसा. आनी फक्त सरकाराक जाग येवची, सरकाराच्या निदर्शनान हाडपाक लागा आज आमी एकवटल्या हो पिसफूल प्रोटेस्ट करपाक. जर त्वरीत हेचेर जर डागडुजी जायना जाल्यार म्हाका दिसता आमकां खऱ्या अर्थान, कारण हे सगळे शेतकरी कुटुंबांतले भुरगे, म्हाका दिसता खऱ्या अर्थान आमकां खरें ह्या रस्त्याची आमकां शेती करची पडटली.
येस, स्थिती पळय कशी जाल्या, कितें म्हणटा तुमी तेचेर?
म्हाका दिसता मी म्हाजो जन्म जाल्ल्याच्यान इतकी वायट परिस्थिती मी रोडाची केव्हाच पळोवंक ना. आतां चवथीक 4 का 5 दीस उरलेले आसा, तेज्या पयलीं तरी सरकारान हेची दखल घेवन आमच्या पळोवंक पाट गणपतीक तरी बरे भशेन घरा पावनी, प्रत्येकाच्या घरा घरांनी पावनी ही मी सरकारा कडेन विनंती करता. आनी चवथीच्या पयलीं मातशे जे खड्डे पडलेले आहात न्हू, मातशे बुजो पाहिजे. खूपच त्रास जाता आमकां. जाले ते जाले, देवा कडेन इच्छा मारता की तेणी आपुणून स्वता आपणाक त्रास करून घेवचे न्हू, इतक्यान म्हाजो सांगना आसा.
गंभीर आसा, कितें म्हणपाचें तुका?
पळय, रस्त्याची स्थिती कितें आहा खबर आहा? फाटल्या जुलयान वा जुनान कितें तरी आमदारान स्टेटमेंट दिलो जेन्ना रस्त्याचें काम चालू आसलेलें न्हू, पिड्यार जाले रस्ते, ते मदीं मदीं डांबर माती मीठ कितें घालतो ना हांगा येवन. तेन्ना तेणी स्टेटमेंट कितें केलेलो आमदारान की चवथी पयले रस्ते आपूण कवरअप करून दिता म्हटलेले. मागीर आमदाराक एक जाप आहा की तेणी पावसान रस्ते कशे क्लियर करून तेणी ऑन ग्रावंड तेणी आमकां टॅक्निकल तेणी आन्सर दिवपाची गरज आहा. पार्शाच्या नागरिकांक आनी जनरल ह्या लोकांक रस्त्यांचे लोक वयतात, तेणी डायरेक्टली स्टेटमेंट ऑन रिकॉर्ड आहा पेपराचेर. तेणी कितें म्हटलेलें की हांगा रस्ते आपूण चवथी पयलीं रेडी करून दितलो म्हणून. आतां पावसान तो रस्ते काय सारको करतलो न्हू? हांगार पेंडल घालतलो वयर, प्लास्टीक वयर घालतलो, हो पावस खो थारयतलो न्हू? ते टॅक्निकल कितें इक्विपमेंट आहा न्हू, तेणी आमकां सांगपाक जाय. हो फर्स्ट स्टेटमेंट दिता जाल्यार तें सांगपाक जाय तेणी. ह्या रस्त्याक एक्चुली कितें करपाक जाय आसलें, खडी आसता न्हू व्हडली बासल्टीक खडी, ती एक्चुली घालपाची गरज आसलेली. हो जाल्ले फावटी कितें करता, माती घालता, माती व्हांवन गेले परत रबरां घालता. अशें कमीत ते 7-8 फावटी तरी तेणी केल्लेलें आहा. आमी PWD इंजिनियरांक विचारता की आमकां हे पावसान ऑर्डर दिली, आमी केलें म्हणटा ते. एक्चुली पावसान ऑर्डर काडपाची गरज नासलेली. ती टॅक्निकल डिपार्टमेंटान PWDन मिस्टेक केला आनी आमदारानूय तांकां परमिशन दिलें आसतलें. पूण आतां हे सद्या जी सतावणूक जाल्लेली आहा न्हू, ही लोकांची सतावणूक जाल्लेली आहा. हेतून फॅमिली हांगा सफर करता, ल्हान ल्हान भुरगीं जेन्ना टू व्हिलरच्या गाडये वयतात, आमी फोर व्हिलरान वयता, फोर व्हिलरांकूय त्रास जाता. सो आमदारान हे रस्तो पिड्यार जालेले, ह्या रस्त्यान एकय फावटी वचोंक ना. आनी हे एक फावटी तरी गेल्लो तो जाल्यार तेजी गाडी हाडून ताका आमी सांगतले आसले. तो खंयच्या रस्त्यान वयता तो आमकां खबर ना. सो आमदारान एक फावटी हांगा आमच्या ग्रावंडाचेर आमकां लोकांचे कितें कागाळे आहा, लोकांक कितें त्रास जाता ह्या रस्त्याचे, हे आमदारान विचारपाक जाय आसलें आमकां. पूण टॅक्निकल टिमीक तेणी सांगपाची गरज आसलेली.